महाराष्ट्राच्या राजकारणातील ताज्या घडामोडीसाठी गर्व महाराष्ट्राचा न्यूज चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्याला याच चॅनलवरती पाहायला मिळेल.
आरोपी आणखी अडकट आहे.
त्याच्यातला हा आरोपी आहे ना अनोळखी, तो सगळ्यांच्या ओळखीचा आहे. पण हे
कोण आहे तो अनोळखी?
नाही नाही,
जे हा तेच सांगतो ना, त्याची माहिती आपण त्यांच्याकडून घेऊ, पण त्याच्यावर कुठलीही कारवाई नाही. आणि हेच इथल्या आमच्या पोलीस प्रशासनाची पद्धत आहे. इतर टाकून द्यायचं, तपासात काही सापडलं नाही म्हणायचं, त्याला सोडून द्यायचं, त्याचा पाठपुरावा देखील कोणी करत नाही. तर मला सांगायचं होतं की हे पहिला FIR आहे की जिथल्या तिथं कारवाई केल्यामुळे हे कॅरेक्टर पुढे कुठल्याही याच्यामध्ये आले नाही.
हा, धर बेटा तो पण.
त्याच्यानंतर 6 तारखेला ज्यावेळेस खंडणी मागण्यासाठी हे लोक आले 6/12, त्याच्या अगोदरचं पण एक FIR आहे 29/11चा.
6-12.
तोच 29च्या तारखेत आला
हा नाही ना, नाही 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 हा तसं ही सिक्वेन्स अशी आहे. 29 राहू दे आता. 29/11ला ज्यावेळेस इथं खंडणी मागायला आले त्यांच्या नावाखाली, त्यावेळेस हे केजच्या एका राजकीय कार्यालयात बसले होते तालुका अध्यक्षाच्या, जो की ह्याच्यातला कुणाचा आरोपी आहे विष्णू चाटे.
आरोपी विष्णूचा.
तर 29/11ला हा जो टायमिंग आहे ना, त्या टायमिंगमध्ये हे महाशय यांची एक रजिस्ट्री होती. ही ह्या धमकीचा जो टायमिंग आहे आणि इथल्या रजिस्ट्रीचा टायमिंग आहे तो सेम आहे, हा आणि हा टायमिंग. हा, तर ही दुसरी घटना इथली, त्याच्यावर पण कुठलीच कारवाई त्यावेळेस झाली नाही.
केस झाला
ही केस संतोष अण्णाचा खून झाल्यावर पोलिसांना कळलं की करायला पाहिजे. त्यावेळेस देखील हे लोक तिथे गेले, बसले, त्यांची कुठलीही तक्रार घेतली नाही. कारण का वरून फोन आला एकदा तक्रार घेऊ नका, तर इथं कुणी जरी आलं, किती जरी मुर्दे पडले तरी इथलं पोलीस स्टेशन तिथली कोणाची केस घेत नव्हतं.
CCTV त्याच्या
ही वास्तविकता आहे. ही बाप्पांना माहिती आहे, ही सगळ्या आमच्या पंचक्रोशीत माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे.
सगळं
तुम्हाला त्याचे पण काही पुरावे आहेत माझ्याकडं की अण्णांचा खून झाला पण हाफमर्डर इतक्या प्रकारचे झालेले आहेत, डायरेक्ट लेकरा बाळात बसलेल्या बापाला उचलून नेऊन मारलेले आहेत. ते लोक समोर येत नाहीत, ताई भीतात ते लोक.
हो
आज जरी कुठं बाहेर गेले लोक तरी त्यांना वाटतं आपल्या मागून कुठून कुणी येऊन आपल्याला मारतं का काय. तर हे झालं 29 तारखेचं. जो की FIR याचा कधी झाला, घटना झाली 29ला आणि FIR झाला 11/12ला खुनाच्या नंतर.
सर
हा, तेव्हा तुम्ही
हा ज्यावेळेस हा त्यावेळेस बाप्पा तिथं बसले, तिथून त्यांचा मेल पडल्यानंतर ही सुद्धा FIR झाला नाही, तर हा सुद्धा FIR होत नव्हता. त्याच्यानंतर 6 तारखेला ज्यावेळेस ही घटना घडली, आरोपी परत आले, वॉचमॅनला मारहाण केली. वॉचमॅनला मारहाण केल्यानंतर एक गावचा प्रमुख म्हणून तिथून फोन आला की अशी भांडण चालली. त्यावेळेस भावाला देखील मारलं. गावाले भरपूर होते. त्या दिवशी महापरिनिर्वाण दिन होता.
अच्छा.
त्या दिवशी मग गावातले काही लोक आले, शनी सरपंचाला हात म्हणजे मारलं, शनी त्यांना मारलं. पण ती भांडणं अशी होती की सोडासोडीचे.
सोडा सोडा.
मी स्वतः तुम्ही इन्क्वायरी करा. PSI Shinde साहेबांना बोलून घेतलं की मस्साजोगच्या स्टोअरला अशी अशी भांडणं चालली, त्या जे कोणी आहेत त्यांना घेऊन जा. आणि आम्ही त्यांना अंगाला हातही नाही लावता दोघा भावांनी हे सगळे लोक त्यांना बाबासाहेबांची शपथ खाऊन थांबवले आणि ह्या आरोपीला सोडलं. त्या आरोपीच्या गाडीमध्ये जी की खुनाला गाडी होती त्याच्यात सगळे हत्यार होते, तरी देखील ती गाडी सकाळी 7ला इकडे चक्रा मारते मस्साजोगला. हे आरोपी संध्याकाळी 11:30 वाजता जामीन होती यांची, टेबल जामीन, आणि तो जामीन करणारा बालाजी तांदळे जो की CID ऑफिसला जो रजाया पुरवतो ह्यांना पांघरायला, आरोपीला पाण्याच्या बिस्तरे पुरवतो, हे इथपर्यंत ह्या घटनाक्रम झालेला आहे या 29 तारखेचा. त्याच्यानंतर अॅट्रॉसिटी 12 तारखेला झाली, खून झाला 9 तारखेला, अॅट्रॉसिटी झाली 12 तारखेला. ही अॅट्रॉसिटी 6ची, ही जर अॅट्रॉसिटी 6च्या 6ला जर झाली असती तर ह्या जे थोडकमी लोक आहेत हे कमीत कमी 15-20 दिवस मध्ये असते, ह्यांना कळलं असतं प्रशासन काय, शासन काय, कायदा काय, गुन्हा केल्यावर काय होतं, हे बिलकुल झालेलं नाही.
6ची 6च्या 6ला.
आणि मग त्याच्यानंतरची स्टोरी अशी की ज्यावेळेस माझ्या भावाचा मृत्यू झाला त्यानंतर मिसिंगची केस 3.5 घंट्यांनी यांनी आमची गडबडीत बाहेर होतो आम्ही तर सही करायला मध्ये बोलवून सही घेतली, इथपर्यंत झालं. त्याच्यानंतर घटना घडली 7 पर्यंत सगळे लोक गावातले रस्त्यावर बसले रात्रीच्या 1 वाजेपर्यंत. तोपर्यंत कुठलेही कुणी त्याचा फेरबदल केला नाही, कुणी पुरवणी FIR घेतला नाही. रात्री 1 वाजता शब्द दिला, जे PI Ballal आहेत, ऑडिओ क्लिप त्यांचे आलेले आहेत, त्यांचे काय संबंध आहेत कोणासोबतचे, तर त्या बल्लाळनी इथं सांगितलं की 9 वाजेपर्यंत आम्ही आरोपी तुमच्याकडे आणतो, तुम्ही आता उठा. बाया माणसं, लेकरं, सर्वसामान्य माणसं रस्त्यावर बसलेले होते. मग सकाळी 9 वाजेपर्यंत त्यांनी कुठलीच कारवाई केली नाही. रात्री घटना घडल्यावर 10:30 वाजेपर्यंत आरोपींचे फोन चालू होते. मी स्वतः विष्णू चाटेला 12:30 वाजता फोन केला तरी फोन चालू होता. यांनी कुणालाही ट्रेस न करता कुणालाही पकडलं नाही. हे आरोपी वाशीकडे गेले, त्याचं कारण होतं तिथं की PSI Ghule नावाचे यांचे नातेवाईक होते ह्या आरोपींचे. त्यांनी सांगितलं की पुढे पोलीसच्या गाड्या आहेत, तुम्ही इतक्या कोणत्या ठिकाणी गाडी थांबवायची, कुठून पळून जायचं. आणि म्हणले पुढे जंगल आहे. कुठं जंगल आहे? वाशीमध्ये जंगल आहे असं तुम्ही बघा नेटवर किंवा सॅटेलाइटवर, तिथं जंगल आहे का बघा. हे म्हणले जंगलात पळाले आणि तिथून निसटून गेले. हे झालं. त्याच्यानंतर मग आदरणीय मनोज दादा इथं जवळपास 4 वाजता आले होते, ते रात्रीचे 11 वाजेपर्यंत होते. त्यांनी पुरवणी FIR करून घेतला. त्याच्यानंतर PM केलं. 1:30 वाजता इथं ज्यावेळेस अंत्यविधी झाला भावाचा त्यावेळेस मनोज दादा इथं होते. जर दादा येऊन बसत नाही तर ह्या घटनेची सुरुवात होत नाही आणि तुम्ही देखील कोणी आमच्याकडे येत नाहीत, कारण का तिथंच विषय सगळा संपत होता. त्यांनी FIR गुन्हा नोंद झाला त्या दिवशी.
त्यावेळेस गुन्हा नोंद झाला तिथे.
दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी 11 वाजता गुन्हा नोंद झाला.
हा.
आपण बसलो त्याच्या या जागेवर आपल्या, म्हणजे इतक्या भयावह म्हणजे हे प्रकरण आहे. मग पुरवणी जबाब केला. त्याच्यानंतर हा, त्याच्यानंतर हा गुन्हा झाला. हा असा घटनाक्रम आहे. आता ह्याच्यातून एकच आम्हाला तुम्हाला त्याचा सारांश द्यायचा आहे की सगळी पोलीस यंत्रणा, ते SP साहेब असतील, ते PI साहेब असतील, ते LCBचे लोक असतील, ह्या लोकांनी एवढी अराजकता माजवली. हा खून हा आरोपीने केला नसून हा यंत्रणेने केलेला खून आहे असं मी त्याचा भाऊ म्हणून ठोकपणे सांगतो आणि त्याचे सगळे पुरावे देतो.
पोलिसांनी.
ज्यावेळेस मी DYSP साहेबांना बोलतो की ये, त्यांना हिंदी बोलतात ते, कि ये इसका कॉल आता था क्या कभी तुमको, कभी कभार आता था क्या? बोले हमको सभी को फोन आता था. 50 ते 60 कॉल आहे त्या दिवशी. आणि ह्यांचे जर 6 तारखेपासून 18 तारखेपर्यंतचे जर कॉल रेकॉर्ड काढले, 1-1 हजार कॉल निघते ह्यांच्यासोबत. घटना घडल्यापासून 15 दिवस तर या खुनाला कुणीही गांभीर्याने घेतलं नव्हतं ह्या लोकांनी ज्यांनी गुन्हा केला. आणि आता सगळे म्हणतात खूप संवेदनशील मुलगा आहे मी, माझा भाऊ गेलाय, माझं सगळं जे आयुष्यातलं जे होतं ते सगळं गेलं. माणूस गेल्यानंतर कुणी प्रेम दाखवतं, गाव दाखवतं, ते दाखवतं, पण मी जीवनपणे माझ्या भावाला, माझे आई वडील, माझे जे कुटुंब आहे, सगळ्यात माझा प्रमुख माणूस होता. मी त्याच्या सावलीसारखा आतापर्यंत राहत होतो. मला त्याची उणीव कशालाच भरून येणार नाही, कारण का मी त्याच्या खांद्याला खांदा लावून जे सगळं आतापर्यंत काम केलं निस्वार्थीपणे ते आम्ही दोघांनी मिळून सोबत केलं होतं. माझा एवढा घात केला तर तो घात ह्या लोकांनी केलाय. आणि असे 100वर प्रकरण असते, तुम्हाला त्याच्यातला एक फोटो दाखवतो. हे लोक बिचारे यांच्या घरी कुणीच नाही लढायला.
कोण आहे ते?
जे तुम्हाला एक उदाहरण दाखवतो,
हा, उदाहरण.
असे 100वर लोक आहेत, त्यांना अशा पद्धतीनं मारले जात आहे. केज पोलीस स्टेशन मध्ये तिथले CCTV काढायला सांगा बाबा, त्या
हे कोण आहे? हे कोण आहे?
आहे नाही घेतली.
दिवशी ह्यांनी साधी NC देखील घेतली नाही. एकदम गरीब माणूस आहे, नाव, गाव, पत्ता, दवाखान्यात घेतलेली ट्रीटमेंट, आमच्याकडे सगळे पेपर आहेत.
हो आहे का?
आम्ही टिकलोच फक्त गावाले आणि आम्ही एका गोष्टीवर की जे ह्या पोलीस यंत्रणेनं 8 दिवसात पहिल्या करायचं होतं ते केलं नाही. पण आम्हाला जर तसं त्यांच्यावर भरोसा टाकून बसलो असतो तर काही आमचं कोणी ऐकून घेतलं नसतं. आमच्याकडे सगळ्या गोष्टींचे पुरावे आहेत. सगळे CCTV हे समाजातून आले, काही पत्रकार बंधूंकडून आले, काही चळवळीतल्या लोकांकडून आले, काही गावकऱ्यांकडून आले. हे दुर्दैव आहे. या पोलीस स्टेशननं पहिल्या 6 दिवसात पूर्ण जिल्ह्यातले सगळे CCTV footage हे हस्तगत करायला पाहिजे होते. सर्रास फिरतायत सगळीकडे आरोपी, घटना झाल्यावर पण हप्ते वसुली करतायत. आता जो कृष्णा आंधळे ना फरार, त्याच्या मित्रांनी त्याच्या वाढदिवसा दिवशी अशोक मोहिते नावाच्या डोक्यात कोयता मारला.
हो, आत्ता परत
तो लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटलला ऍडमिट होता आणि त्याला आम्ही डिस्चार्ज होताना मी गेलो होतो स्वतः तिथं. एवढ्या घाबरलेल्या अवस्थेत होता तो आणि होमगार्ड आहे, दष्टपुष्ट
तो स्वतः त्याला
तो स्वतः.
स्वतः होमगार्ड आहे तो.
मारलं.
म्हणजे ह्या घटना अगोदर पण घडत होत्या आणि पुढे सुद्धा ह्या घटना अशा घडतायत की लोक जे आहेत ना, आरोपीची सुनावणी असेल ना ताई, त्याचं मनोबल वाढवण्यासाठी येत आहेत आणि आम्हाला दाखवत आहेत की म्हणजे आम्ही त्यांचं समर्थन करतोय, आम्हाला कुठेतरी भीतीयुक्त वातावरणात आम्हाला भीती वाटावं, पण मी स्वतः, माझं कुटुंब आणि गाव आम्ही कधीही घाबरणार नाही.
झाल्यावर चालूच आहे आता.
आम्ही कुठल्याही स्टेजला जाऊ, आम्ही कुठेही न्यायाच्या भूमिकेत आम्ही कधीही कुठेही उतरायला तयार आहोत. गावकरी सोबत आहे. यापेक्षा सगळे समाज, तुम्ही सगळे लोक, लोकप्रतिनिधी, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आमच्या सोबत आहेत. आम्ही ह्या ज्या गोष्टी सांगितल्यात ह्या त्रिकालाबाधित सत्य आणि ह्याचे आमच्याकडे पेपर आहेत आणि ज्या काही अनऑफिशियल गोष्टी आहेत त्याचे काही पुरावे नाहीत, त्या गोष्टी सुद्धा आमच्याकडे आहेत. त्या तुमच्याकडे न मांडण्याचं कारण की जर कोणी सिद्ध करा म्हणलं, जर कोणी म्हणलं तर ते आमच्याकडे नाही, म्हणून आम्ही तुम्हाला त्याचे फक्त फोटो दाखवले. खूप आहेत अशा फाईल, खूप झाल्यात ह्याच्या. जेवढी डॉक्युमेंटरी तपास यंत्रणेकडे नसेल तेवढी आमच्या मसालेवाल्यांनी तयार केलेली. हेच काम त्यांचं होतं, त्यांनी आतापर्यंत केलेलं नाही. आणि आमची प्रामाणिक भावना आहे, जे या लढ्यामध्ये सगळे येत आहेत, आम्हाला फक्त न्याय पाहिजे, आम्हाला न्यायाव्यतिरिक्त काहीच नाही पाहिजे. आमच्याकडे आमच्या गावाची पार्श्वभूमी अशी आहे, हे तुम्हाला सांगितलं, हे गावचं प्रमाणपत्र आहे मागच्या 2 वर्षात भेटलेलं. हे जे आरोपी आहेत सगळे, हे आरोपीचे जेवढे गुन्हे आहेत त्याच्यात 10% पण गुन्हे आमच्या गावाचे नाहीत. आणि ते गुन्हे कोणते आहेत? किरकोळ, शेतीचा वाद, कुठंतरी ह्याचा वाद, पण ते असे गंभीर गुन्हे नाहीत. हे दोन फरक आहेत. एवढं गाव चांगलं सुखी आहे, एकोप्यानं राहणार.
जे की आरोपीवर जेवढे गुन्हे तेवढे गावावर नाही
ह्या जे आरोपी आहेत ना 7 8, हा
लोकसंख्या 2पेक्षा
असं सांगायचं.
म्हणजे ही गावची पार्श्वभूमी आहे, असं आमच्या गावचा इतिहास आहे. आणि असं गुन्हा गोविंदानं गाव चालणार, त्याचे इतके भयानक पद्धतीनं संपवलं, आम्ही आमच्याकडे कधीही आम्ही ह्याची गुन्हे भरून काढू शकत नाही. हे सगळं तुमच्याकडे होतं. कुठंतरी पहिल्यांदा जातीवादाचा मुद्दा आणायचा बघितला तर जे काही सामाजिक क्षेत्रातले लोक आहेत, दीपक काका नागरगोजे खूप चांगलं काम आहे. 1000 मुली त्यांच्याकडे अनाथ ते सांभाळतात, त्या डॉक्टर होत आहेत, इंजिनियर होत आहेत. त्या लोकांचं मनोगत आहे, फक्त गावाविषयी त्यांचं काय मत आहे हे खाली जोडलेलं आहे. आणि आताचं जे ध्वजारोहण आहे 26 जानेवारीचं, जे आरोपी आहेत त्याच गावचे ते दत्ता दादा बारगाजे, दत्ता भाऊ बारगाजे म्हणून त्यांचा HIV ग्रस्त मुलांसाठी, विधवा महिलांसाठी एक आश्रम आहे इथं, त्यांचं ते काम करतात. त्यांचे विचार जरी आपण बघितले संतोष अण्णाच्या विषयी तरी सगळं कळतं, त्या गावाचा इतिहास काय आहे.
नाही, त्याच्यामध्ये एक मुद्दा राहिला. 9 डिसेंबरला त्या दिवशी घटना घडली तर गावातले काही तरुण केस पोलीस स्टेशनला गेले, पण केस पोलीसवाल्यांना दिशाभूल केली. इकडे जीवाची वाडी म्हणून गाव आहे आणि संतोष अण्णाला चिंचोली शिवारात नेलं. पोलीसवाल्यांना सांगितलं नाही तुम्ही जीवाच्या वाडीकडे शोधा, म्हणजे जाणीवपूर्वक दिशाभूल केली पोलीसवाल्यांना, केस आरोपी झाले पाहिजे.
म्हणजे
ॲक्च्युअल ह्याच्यात
उलट सांगितलं, दुसऱ्या दिशेला
दुसऱ्या
ॲक्च्युअल
लागेल.
ते मगाशी
PI Prashant
ठीक आहे.
मला मारला
Mahajan आणि PSI Rajesh Patil खरे आरोपी तेच आहेत.
राजेश पाटील आणि
प्रशांत
PSI Rajesh Patil आणि PI Prashant Mahajan हे खरे आरोपी तेच आहेत.
Prashant Mahajan
आता त्यांनाच हे सगळे जे आरोपी आहेत, आरोपीचे त्यांचे सगळं संगनमत होतं.
हे नेलंच,
त्यांना डिटेल माहिती होतं की संतोष देशमुखला कुठं नेलंय, काय केलंय, काय ते सगळे डिटेल.
आता त्यांची पोस्टिंग कुठे?
आता त्यांना सस्पेंड केलं, एक सस्पेंड केलं.
आता पोस्टिंग कुठे?
राजेश पाटलाला सस्पेंड केलंय आणि प्रशांत महाजनची हेडक्वार्टरला
हा, रोज पोलीस बुलेट लावून पोलीस स्टेशन समोर उभा राहतो खाकीमध्ये.
कोण?
प्रशांत महाजन, प्रशांत महाजन. 3 दिवसाखाली मला भेटला होता, रोजच केसमध्ये.
आता पोस्टिंग कुठे?
त्यांची हेडक्वार्टरला पोस्टिंग केलेली.
पण मग इथे कसे येतात ते?
नाही नाही, महाजनला दिली केजला परत.
हा, मग तोच मुद्दा आहे ना.
परत
कोणची काय ती यंत्रणा
थोडक्यात आम्हाला पोलीस स्टेशन नसलं तर आम्ही आमचं संरक्षण करू.
अरे असं कसं?
म्हणजे जर असं होत असेल तर खूप गरीब लोक आहेत.
तो परत कसं पाठवलं याला?
नाही, त्याला पाठवला, एसपी पाठवला आता.
पण मग इन्क्वायरी लावायला पाहिजे ना दोघांची.
सेक्शन 4 खाली अॅट्रॉसिटीचा गुन्हा 6 तारखेला घेतला नाही तर तो सेक्शन 4 मध्ये जो अधिकारी टाळाटाळ करतो त्याला नियमाने सेक्शन 4 ने अॅट्रॉसिटीत आरोपी करायला पाहिजे.
त्याच्यावरती
पण ऐकते कुठे?
कामात हयगय केल्यामुळे.
ऐकतच नाही. आपलं कामात आहे की ही तर लईच छोटा विषय आहे. एवढे मोठे विषय.
हा कुठल्याही परिस्थितीत महाजन जो आहे
रामकृष्ण बांगरवर खोटे गुन्हे दाखल होते, तर खरा गुन्हा दाखल
हो.
त्याच्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण का त्यांनी अॅट्रॉसिटी नोंदवण्यात हयगय केली. आता ह्याच्यातला रामकृष्ण बांगर नावाचे ते येणार होते, आता इथे आले की नाही, त्यांच्यावरती या सगळ्यांनी मिळून खोटे केसेस केले. त्यांची बायको जी रामकृष्ण बांगर ही म्हातारी बाई आहे.
5 केसेस केले, एक नाही 5.
नाही, पण त्याच्यात हाईट म्हणजे तिन्ही रिव्हॉल्व्हरनी गोळी मारली
हे काय
असं दाखवलं
खोटे गुन्हे
केलंय?
आता त्यांना जामीन झाला म्हणजे
मुलाचा मुलाचा
अजून पोराचा राहील.
मुलं बाळाचा राहील.
होत नाही का करत नाही हेच कळणार.
म्हणून म्हणजे गावकऱ्यांना कदाचित हे नसेल. आमची मागणी काय होती, आम्ही जेव्हा विधानसभेत बोलत होतो की तुम्ही, आम्ही जे विधानसभेत मुद्दे मांडले त्याच्यामधला माझा जो प्रमुख मुद्दा होता तो म्हणजे तुम्ही ज्युडिशियल इन्क्वायरी लावा आणि ज्युडिशियल इन्क्वायरीचा स्कोप मोठा करा. म्हणजे इथे ज्यांच्यावर ज्यांच्यावर अन्याय केला त्या वाल्मिक कराड आणि कंपनी धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाने त्या सगळ्यांना तक्रार नोंदवता येईल.
हा, जाऊ दे.
कारण मला अनेक कुटुंबियांनी फोन केला. आता हे महादेव मुंडेचं प्रकरण आहे, तिच्या बायकोने पहिल्यांदा माझा संपर्क साधला की असं असं आहे, म्हणजे ताई तुम्ही बोला आम्ही उभा राहतो. तसे अनेक प्रकरण आहेत. त्यामुळे हा स्कोप जोपर्यंत काही वाढवत नाही ज्युडिशियल इन्क्वायरीचा तोपर्यंत कोणालाच नाही मिळणार. इथे अन्यायग्रस्त लोकांची मालिका आहे. ते रामकृष्ण बांगर यांच्या 12 शैक्षणिक संस्था होत्या. त्या 12 शैक्षणिक संस्था
18
18 शैक्षणिक संस्था वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेला पळकवायच्या होत्या आणि म्हणून त्यांच्यावर खोट्या केसेस दाखल केल्या. म्हणजे मला लाज वाटते, मी एसपीला दर आठवड्याला तीनदा चारदा फोन करायचो की साहब वो झूठा केस है, बेचारे बुड्ढा बुड्ढी घूम रहे, भाग रहे इधर से उधर, उनको आप अगर झूठा बोलते तो 2 मिनट में छूट जाएगा. ते करायला त्यांनी 3 महिने घेतले. आता खोट्या केसेस काय वाटेल ते झालं, 2 वर्षात इथे वाटेल ते झालं. म्हणजे खास करून ह्या म्हणजे 2.5 वर्ष मागची गेली सरकारची, त्याच्यामध्ये हे धुमाकूळ झाला. त्यामुळे जोपर्यंत ते सगळं ज्युडिशियल इन्क्वायरीच्या चौकटीत येत नाही तोपर्यंत काही कोणाला न्याय मिळणार नाही आणि असंच प्रकरण दाबली जातील. आणि जे पोलीस तिथे होते त्या पोलिसांची ताई म्हणजे या गावकऱ्यांचं पण ती इच्छा असेल, त्याच्यातला एकही पोलीस जिल्ह्यात राहता कामा नाही ना.
They should be out of the district.
नोकरीच्या बाहेर गेलं नोकरी.
जिल्ह्यात पण नाही यांना, म्हणजे काढूनच टाकलं पाहिजे,
हा.
नाही, आता पण सध्या पुरतं जिल्ह्याच्या बाहेर तर पाठवा,
कारण की जे इथं जे करतील ते बाहेर पण तेच करणार आहेत ना.
सध्या तरी जिल्ह्याच्या बाहेर पाठवा. आता तो प्रशांत महाजन, मी दोन केसेस दाखवले त्याच्या, ते बापवंद मर्डर केसमध्ये पण त्यांनी वाल्मिकला मदत केली. वाल्मिक आरोपी आहे तरी तो आठवड्यात एकदा दोनदा तीनदा त्याच्यावर जेवायला जायचा, चहाला बसायचा. वाल्मिक आरोपी असतात.
ही समरी केली त्यांनी.
नंतर मी समरी केली, पण म्हणजे अशा पद्धतीने कुठलं हे असतं का? आता मी मगाशी सांगितलं कैलास फडशीकर, कैलास फडशीकरचं नाव नाही का? मग SP कसं काय ते कैलास फडचा मुलगा म्हणून FIR करतो? म्हणजे स्टाईल आहे यांची, आणि हे सगळं वर्ण मॅनेज होतं. हे धक्कादायक आहे. आणि जोपर्यंत ताई वगैरे असं बोलत नाही की तुम्ही ज्युडिशियल इन्क्वायरीचा स्कोप वाढवा आणि ते पॉईंट ऑफ रेफरन्स मध्ये आणून द्या, आणा की ज्यांना ज्यांना तक्रार करायची असेल त्यांनी जजला येऊन तक्रार करा, तरच होईल. नाही तर मग हे असं एक मर्डर झाला, पुढे अजून मर्डर होतच राहतं.
नाही.
नमस्कार सगळ्या गावकऱ्यांना, रामकृष्ण हरी. खरं तर मी काही इथे भाषण करायला आलेले नाही, मी फक्त या कुटुंबाची भेट घ्यायला. ही पण कुणाची तरी लेक आहे, मी पण कुणाची तरी लेक. ही माऊली 40 वर्षाची पण नाही आहे, तिच्या कपाळावर आज कुंकू नाही. त्या आईचे अश्रू अनावर आहे. कुठल्याही आईला सगळ्यात जास्त दुःख काय होऊ शकतं हे प्रत्येक आईला समजतं. आपलं मूल जाणं ह्याच्यापेक्षा मोठं काय दुःख असतं. माझ्या मावशीचा असाच एक मुलगा खूप लहान वयात गेला आणि आज त्या गोष्टीला 20-25 वर्ष झाली असतील. माझी मावशी नाही सावरली. तिचा तर बिचाराचा ऍक्सिडेंट झाला होता. म्हणजे आज इतकी वर्ष झाली तरी तिच्या प्रत्येक बोलण्यात, त्याच्यामुळे एक आईचं दुःख, एक बहिणीचं दुःख, एक लेक, एक मुलगा. आपण खरंच या कुटुंबाला न्याय कधी देऊ शकू का? कारण का त्यांचे वडील परत आल्याशिवाय हा न्याय कसा? पण तरी एवढ्या समजूतदार पद्धतीने कुटुंब वागते, त्या पद्धतीने या लेखीला मी बघते. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, अतिशय प्रांजळपणे आपल्याला सांगू इच्छिते की आदरणीय पवार साहेब येऊन गेले इथे, बरेच सक्षणा, बाप्पा, संदीप हे सगळे तिथे येत होते. आणि माझी खरंच इच्छा होती की हा राजकारणाचा विषयच नाही, या भारताचा, या महाराष्ट्राचा एक लेख आपण गमावला आणि त्याच्यामुळे या विषयामध्ये आपण राजकारणी म्हणून कोणीही त्याच्यात पडू नये, पण माणुसकीच्या नात्यात न्याय यायला मिळाला पाहिजे. ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, आपल्याला आपले अधिकार दिले, त्याच्यात एका कुटुंबाला 69 दिवस झाले न्याय मिळत नाहीये, हे धक्कादायक. आणि ज्या काही घटना गेल्या 8-10 दिवसात झाल्या ते इतक्या अस्वस्थ करणाऱ्या होत्या, म्हणून मी ठरवलं की आता काही होऊ दे, बाकी कोणी जबाबदारी घेऊ दे किंवा नाही, पण एक माणुसकीच्या नात्याने हा लढा सुप्रिया सुळे लढणार, हा शब्द मी तुम्हाला इथे देतो. आणि याचा पक्ष नाही, काही नाही, काही नाही, कारण काही इलेक्शन येतात, पक्ष असतात, आमचे मतभेद मनभेद सगळे असू शकतात आणि असलेच पाहिजे ते सशक्त लोकशाही, पण ती लोकशाही आहे, ती माणुसकी. आज मला असं वाटायला लागलं की महाराष्ट्रात माणुसकी विसरलोय का आपण, हा प्रश्न माझ्या मनात येतो. म्हणजे मला विचाराल तर माझी जरी माननीय मुख्यमंत्र्यांची आमचे राजकीय टोकाचे मतभेद, पण माझी त्यांच्याकडून खूप अपेक्षा, कारण का देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री झाले, ते एक सुसंस्कृत नेतृत्व. मला खरं तर वाटलं होतं की हे कुटुंब जेव्हा त्यांच्याशी बोललं असेल तेव्हा तुम्हाला 8 दिवसातच न्याय मिळेल अशी माझी अपेक्षा होती, माझी इच्छा होती, अपेक्षा होती की ठीक आहे यार, राजनीती तो चलती रहेगी, पण अशा काळामध्ये एक सिग्नल दिला पाहिजे वरून की हे राज्य आता मी चालवतो आणि या राज्यात मी अशी कुठलीही कृती सहन करणार नाही. तो सिग्नल वरून दिला पाहिजे. प्रत्येक पोलिसाला कळलं पाहिजे की आजपासून जो कोणी मधला नेता असेल त्याचा आता खपून घेतला जाणार नाही. हे राज्य हे छत्रपतींच्याच संस्कारांनी चालेल, शाहू फुले आंबेडकरांच्याच संस्कारांनी चालेल. आणि म्हणून मी आज एक महाराष्ट्रातली महिला म्हणून, खासदार म्हणून नाही, मुख्यमंत्र्यांना मी जाणार आहे, मी त्यांना वेळ मागणार आहे आणि माझा पदर पुढे करणार आहे की बाबा आमच्या पदरामध्ये आमच्या या भावासाठी न्याय द्या. आणि हे जे अंधाधुंदी कारभार चालला, तुम्ही आंदोलन वगैरे काही करू नका, तुमचा लढा आम्ही लढू, मग तुम्ही अन्न सोडू नका, खरंच सोडू नका. माझी विनंती राहील गावकऱ्यांना की तुम्ही आम्ही सगळे ताकदीने लढू.
आम्ही सगळेजण लढू.
बाप्पा या देशामध्ये ही गोष्ट कुणामुळे कळली तर बाप्पानी कळली. बाप्पा म्हणले मी उभं राहतो, भाषण करतो. म्हणलं काय बोलणार? उभे राहिले आणि म्हणले की जोपर्यंत त्यांना फाशी मिळत नाही मी स्वस्थ बसणार नाही. बीडच्या केसमध्ये फाशी झालीच पाहिजे, परभणीच्या केसमध्ये आम्हाला न्याय मिळाला. आणि बसून गेले. म्हणलं अरे अजून काय बोल? म्हणलं अजून मला काय बोलायचंच नाही, मला फक्त न्याय पाहिजे आणि मला ह्याचं राजकारण करायचं नाही, म्हणून मी फक्त फाशी मागतोय, मला बाकी काही नको. जो जो कोणी गुन्हेगार आहे त्याला फाशी झालीच पाहिजे. आणि आम्ही त्यानंतर मी फारशी बाहेर कोणाला बोलले नाही, कारण का मला बोलायचं नव्हतं बाहेर. पण मला तुम्हाला हे पण स्पष्टपणे सांगायचं की याचा आम्ही दोघांनी बाहेर बोललेलं नाही. बाप्पा तुमच्या परवानगीने मी बोलते की एक 8 दिवसापूर्वी बाप्पा आणि मी आम्ही अमितभाई शहांना परत जाऊन भेटून आलो आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला की ते जातीने लक्ष या विषयात द्या.
त्यामुळे मी पुन्हा पुन्हा सांगते, मला याच्यात राजकारण करायचं नाही. आम्ही दोघं फोटो टाकू शकलो असतो बाहेर स्टेटमेंट, पण मी केलं नाही. याचं कारण असं की एका गृहमंत्र्याकडे आम्ही दोघं लोकशाही पद्धतीने न्याय मागायला. बाप्पा आधी भेटून आले होते, आम्ही परत परवा भेटून आले आणि माझी अतिशय विनम्रपणे प्रांजळपणे त्यांना हात जोडून विनंती की बाबा ह्याच्यामध्ये मग पोलीस असू दे, अधिकारी असू, कोणीही गुन्हेगार असू, त्याची गय करू. या राज्याने एवढं मोठं मतदान करून तुम्हाला केलं, न्याय जर मिळाला नाही तर काय करायची ती सत्ता मला सांगा. आता त्यांनी मला त्यांच्या कुटुंबाचा एक फोटो दाखवला, अप्रतिम, म्हणजे दृष्ट लागली तुमच्या फोटोला मला विचार. आणि मी तुम्हाला शब्द देतो की मी कुणाला कुठे भेटणार नाही, काही करणार नाही आणि कॉम्प्रोमाइजचा तर विषयच नाही. सत्यमेव जयते, सत्याचाच विजय झाला पाहिजे. जो कोणी याच्या मागे असेल त्याला आपण फाशी ही मिळालीच पाहिजे. मी या मुलीला शब्द, मी त्याच्या आईला आणि आजीला याचा शब्द देऊ की ह्याच्यात राजकारण नको. तुम्ही म्हणता तसं काय कोणाचं होईल त्याला आपलं काही घेणं देणं नाही. पण ह्या बीडमध्ये ही सगळी जी मस्ती आहे ना यांची, ती उतरलीच पाहिजे. ही सत्याची आणि पैशाची मस्ती. सत्ता आणि पैसा आयुष्यभर टिकत नाही आणि ती कशाने भांडायची, ती लढा सत्यानेच मोडून. आपण सगळे जोपर्यंत एकत्र आहोत ताकदीने लढू. तुमच्या काय कोर्ट केसेस असतील, काय असतील, स्वतः मी बघेन. मी स्वतः तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि हे फक्त तुमच्या कुटुंबासाठी नाही. तुम्ही म्हणला तसं बीडमध्ये जे कुणाला हाणामारी झाली आता त्याचे डोकं फोडले कुणाचं, फोटो तुम्ही दाखवले, त्या कुटुंबाची माहिती घ्या, त्या कुटुंबाला पण आपण न्याय देऊ. हे कुठेतरी थांबलंच पाहिजे, ही गुंडागर्दी थांबलीच पाहिजे. बीडमधली प्रत्येक महिला मन मोकळेपणे जशी मी राज्यात आणि देशात फिरते तशा तुम्ही फिरल्याच पाहिजेत. तुम्हाला काळजी वाटता कामा नये माझी लेक काय कसं काय करते प्रशासन. मग सत्तेमध्ये बसला ना, विकास विकास विकास, हा यांचा विकास आहे. जर माझी लेक जाणार असेल, ती मगाशी आई मला म्हणत होती की माझा लेक बाहेर गेला. तुम्हाला माहिती आहे तुमची आई काय म्हणली मला? तुमची आई मला असं म्हणाल्या की जेव्हा माझा लेक बाहेर जातो तो घरी येईस तोवर माझ्या काळजात अशी चिंता वाटत असते. याच्यासाठी महात्मा गांधी लढले, याच्यासाठी या देशात स्वातंत्र्य आलं की या माऊलीला मुलाचा बाहेर गेल्यावर दुखदुख वाटते की माझा लेक परत घरी येईल का नाही. हे प्रशासन आहे, हा महाराष्ट्र आहे, हा चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र आहे. मी तुम्हाला शब्द देते की ही लढाई आज तुमची नाही, ही लढाई आमच्या सगळ्यांची आहे आणि तुम्ही कोणीही उपाशी राहणार नाही. या राज्यातला माझा कुठलाही भाऊ किंवा बहीण उपाशी राहणार नाही. उपाशी राहिले तर आम्ही राहू, पण तुम्हाला आम्ही उपाशी राहू देणार. तुम्ही या लढा लढायचा नाही, आम्ही लढणार. कशासाठी आम्ही सगळे आहोत? आम्ही लोकप्रतिनिधी आहोत ना. कशाला लोकांनी आम्हाला निवडून दिले? याच्यासाठीच निवडून दिले ना. मी तुम्हाला शब्द देते की तुम्हाला रोज आम्ही अपडेट देत जाऊ आणि मी मुख्यमंत्र्यांना आज विनंती करणार आहे की आम्हाला एक एक दिवस आड अपडेट पाहिजे की तुमचं प्रशासन काय काम करते. लपवण्यासारखं काय नाही ना तुम्हाला. मग का पारदर्शकपणे राज्याला सांगत नाहीये तुम्ही काय करता?
अहो, जेव्हा या सगळ्या घटना होत होत्या या 15 दिवसाच्या, तो माणूस, काय त्यांचं नाव वाल्मिक कराड ना, वाल्मिक कराडची हिंमतच कशी होते की व्हिडिओ काढून मी पोलीस स्टेशनला येतोय. काय समजता तुम्हाला? कुणाच्या जीवावर ही मस्ती आहे? ही पैशाची आणि सत्तेचीच मस्ती आहे ना. लाज वाटली पाहिजे या सगळ्या लोकांना. आणि हे सहन महाराष्ट्र करणार नाही. हे करायचंय. मी तुम्हाला शब्द देते की हा जो कोण सातवा आहे ना, तो कृष्णा आंधळे आहे कुठे? असाच गायब झाला हवामध्ये, कुठे गेला? तुम्ही मला पाणी आणा, त्यांच्यासाठी पाणी द्या. कृष्णा आंधळे गेला कुठे? असा कसा गायब झाला? तुम्ही मला सांगता तुम्ही ट्रॅक करू शकत नाही. अहो, रोज आमचे फोन ट्रॅक करताय सरकार, तो कृष्णा आंधळे सापडत नाही यांना. कुणाला पटतं इथे की कृष्णा आंधळे सापडू शकत नाही? मला सांग, असं शक्य तरी आहे का? जेव्हा संदीप काहीतरी त्याच्यावर बोलला तर सगळ्यांनी एवढी संदीपवर टीका केली. असं कुठे झालं? 2 महिने झाले कृष्णा आंधळे मिळत नाही.
नाही, आज बोलला ते खरं बोलला, तिचा मर्डर झाला कारण का त्याच्याकडे सर्वात गुप्त माहिती कृष्णा आंधळेकडे आहे.
मी खरं खरं बोलतो ताई.
आणि मला कृष्णा आंधळेचा सीडीआर फोन पडला, कुठे गेला फोन? सीडीआर काढा तुम्ही.
आणि काय फोन पडतात
फोन असा जातो कुठे? आम्हाला सीडीआर पाहिजे. कृष्णा आंधळे आणि प्रत्येक जे 7 लोक अटक झाले त्यांचा सीडीआर हा फोनचा मिळालाच पाहिजे. आणि याच्यासाठी आपण सगळे मिळून लढा लढू. आणि त्याचा अभि तुम्हाला काय बोलायचं? हा,
एसपी चे सीडीआर काढा, डीवायएसपी आणि एसपी चे सीडीआर जे पहिले म्हणजे जेव्हा मर्डर झाला त्याच्या आधी आणि त्या आवादा कंपनीच्या मध्ये एसपीचे आणि सगळ्यांचे सीडीआर काढा, डीवायएसपीचे सीडीआर काढा. आणि ताईंनी ज्याचे हिंट दिली की प्रशासनानं, ताई तुम्हाला आठवत असेल की शीना बोरा नावाचं एक प्रकरण झालं होतं. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये जेवढी जेवढी खून प्रकरणं झाली पब्लिकमध्ये गेली. पोलीस हे फक्त की एक दिवसाआड पत्रकार परिषद घेऊन झालेली चौकशी महाराष्ट्रासमोर ठेवते. मग ह्या खून खटल्यामध्ये एकदाही पोलीस प्रशासनाने आजपर्यंत पत्रकार परिषद घेऊन ही अशी चौकशी झाली आहे का सांगितलं नाही? कारण या सगळ्या गोष्टी त्यांना लपवून ठेवायच्या. आणि म्हणून मी परत तुमच्याकडे मागणी करतो की जी ज्युडिशियल इन्क्वायरी होणार आहे, तुम्ही जे म्हणालात ना की आपण त्याला न्याय देऊ, त्याला तो ज्याला मारला कोयता मारला, तो काय बोलत होता, तो फिल्म बघत होता, व्हिडिओ बघत होता, अटक कशी झाली, कोणाला अटक झाली, तर मागण्या त्याला कोयता मारला.
व्हिडिओ बघा.
या सगळ्यांना जोपर्यंत ज्युडिशियल इन्क्वायरीच्या परव्ह्यू मध्ये घेत नाही, त्याच्या म्हणजे कक्षेत घेत नाही ज्युडिशियल इन्क्वायरीच्या, तर काहीच नाही मिळणार, लोकच खा. अहो तो रामकृष्ण बांगरची फॅमिली घाबरत होती माझ्याशी बोलायला, नाही नाही नंतर बोलतो नंतर बोलतो नंतर बोलतो, इतकी दहशत निर्माण करून ठेवली.
त्याच्यामुळे मला वाटतं
एक ईडीचा केस झाला, आपण जे मागणी केली आहे की ह्या देशामध्ये खंडणी हा मोठा गुन्हा आहे. मनमोहन सिंग साहेब काँग्रेसचं जेव्हा सरकार होतं ना, तेव्हा त्या काळामध्ये ईडी, आता ईडी तर सगळ्यांनाच माहिती आहे, पोरा पोराला ईडी माहिती आहे राज्यात. आणि ईडी खंडणी मागणं म्हणजे तो गुन्हा आहे त्या देशामध्ये, त्याला ईडी लागते. मला प्रश्न विचारतोय, त्या वाल्मिक कराडला तो तर खंडणी मागत होते ना सगळे, मग त्यांना आधी अटक कशी नाही झाली, त्यांना ईडी का नाही लागली? हा प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागेल ना. कधी तुम्ही म्हणला जून महिन्यात पहिला मागितलं ना खंडणी, मे महिन्यात खंडणी मागली.
मे 29.
जर मे महिन्यात पहिल्यांदा खंडणी मागली तर त्या काळातच मे महिन्यामध्येच त्यांना लागायला पाहिजे होतं ईडी आणि सीबीआयची, का नाही लागली तेव्हा? तुम्ही मला सांगा, विचार करून सांगा, तो काळ कुठला होता? मे महिन्यात इलेक्शन चालले होते. आता इलेक्शनच्या वेळेत तुम्ही खंडणी मागताय
इलेक्शनसाठी.
कशासाठी? का खंडणी मागणं गुन्हा आहे, कशासाठी का मागे ना? 1 रुपयाची खंडणी मागणं या देशात गुन्हा आहे. आणि मग जून पासून का या सरकारने काही काय केलं? यांचंच सरकार होतं ना जून मध्ये महाराष्ट्रात. अवधा नावाची कंपनीने जेव्हा खंडणी केली तो FIR झाला का नाही तेव्हा त्यांना काय ईडी आणि सीबीआय तेव्हाच का नाही लागली? कारण का भीतीच नाही वर्दीची राहिलेली आता जिल्ह्यामध्ये.